बोधी बुद्धगया आणि बुद्धलेणी औरंगाबाद येथे राहतो. मला मराठवाड्यामध्ये फिरताना मी पाहिलं की परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांची जी काही पोलिसांनी निर्घृण हत्या केलेली आहे, तर त्याचे पडसाद तरुणांच्या मनावर प्रचंड भीतीचे तयार झालेले आहेत. आजचा तरुण हा प्रचंड घाबरलेला आहे. हे जे काही दडपशाहीचं वातावरण सरकारने केलेलं आहे ते अतिशय चुकीचं आहे. खूप मोठी दडपशाही यांनी केलेली आहे, त्यामुळे तरुणांमध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात दिसून येऊ लागलं. आता अगोदरच्या तरुणामध्ये जे काही स्वाभिमानाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाबासाहेबांचा जय जयकार करताना, घोषणा देताना त्यांच्या मनामध्ये पाल चुकचुकते की कुठून तरी पोलीसवाले येतात काय आणि आपल्याला उगीच काही कारण नसताना मारतात की काय. तर हे जे काही हुकुमशाही आणि हे काही जोरात पोलिसांची दडपशाही सुरू झालेली आहे, ते दडपशाही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी थांबवली पाहिजे. नसता बौद्ध भिक्षू जनआंदोलन करतील, रस्त्यावर उतरतील आणि हे भीती कायमची नष्ट व्हावी यासाठी मी स्पेशल निवेदन मुख्यमंत्र्यासाठी देत आहे. तर यापुढे अशा प्रकारची दडपशाही होऊ नये. या प्रकारे अशा प्रकारच्या सोमनाथला कुणी जे ज्या पद्धतीने मारलं त्या पद्धतीने आणखी कोणी सोमनाथचा बळी जाऊ नये आणि या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला मोठा हातभार लागावा, त्यांना चांगल्या प्रकारे त्यांच्या पूर्ण परिवाराला चांगलं स्टँड करावं असंही आवाहन करण्यात येत आहे.
सर, त्यांच्यासाठी आणखी सरकारकडून काही मागणी करणार का सर?
धन्यवाद. शासनाच्याकडून मागणी केलेली आहे, त्यांच्यापर्यंत त्या मागण्या पोहोचलेल्या आहेत, त्या सगळ्या मागण्या त्यांना दिल्या पाहिजेत, कारण तो एकटाच कुटुंबात कमवणारा होता, एकुलता एक पोरगा होता, म्हणून त्यांच्या आईला वडिलांना सर्वांना मदत झाली पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.